अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी उज्ज्वला थिटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता मात्र अर्जाच्या छाननीत उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाला अर्जावर सूचकांची स्वाक्षरी नसल्यामुळे उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाला अनगर नगरपंचायतीत अर्ज बाद झाल्यानंतर उमदेवार उज्ज्वला थिटे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती उज्ज्वला थिटे यांनी दिली निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागण्यासाठी उज्ज्वला थेटे आले असता उमेश पाटील देखील त्यांच्यासोबत तेव्हा उमेश पाटील माध्यमांशी बोलताना म्हणाले की अर्ज थेटे यांचा नगर पंचायती करताचा नगराध्यक्ष पदाचा नामनिर्देशन पत्र जे होत ते रिटर्निंग ऑफिसर म्हणजे निवडणूक अधिकाऱ्याने तो अर्ज जो आहे तो अवैध ठरवलेला आहे त्याच्यामध्ये जिल्हा सत्र न्यायालयामध्ये अपील करण्याची त्याच्यामध्ये सोय आहे यामध्ये संबंधितांच्या विरोधात म्हणजेच रिटर्निंग ऑफिसरच्या विरोधात आम्ही या ठिकाणी अपील त्या ठिकाणी दाखल करायला आलेलो आहोत उज्ज्वला थेटे त्या संदर्भातली जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ते, ते, ते आमच्या वकिलांच्या बरोबर बसून त्या ठिकाणी पूर्ण करतायत कालपासून आमचं त्या संदर्भातच काम आणि कागदपत्र सगळी त्या संदर्भात जोडण्याचं काम चाललेलं होतं ते पूर्ण झालेलं आहे सर्व पुरावे डिजिटल पुरावे आणि इतर सर्व काही बाबी ज्या आहेत त्या सगळ्या एकत्रित करून संकलित करून आता त्याचा सिक्वेन्स लावून पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे आज अपील दाखल होईल त्याला तीन दिवसाची मुदत असते आज दुसरा दिवस आहे आणि आज ते अपील आमचं दाखल होईल आणि त्याप्रमाणे पुढची प्रक्रिया न्यायालयाच्या स्तरावर होऊन जाईल खरखर तर तहसीलदारांच्या प्रक्रिया समोर आलेली होती की कुठल्याही पद्धतीने काम केलेले नाहीये आरोप आहेत ते देखील बिनबुडाचे आहेत आम्ही ज्या काही त्रुटी दिसल्या आम्हाला त्या आम्ही त्यांच्या घरावरती नेऊन चटकवल्या देखील होत्या त्या संदर्भातली नोटीस मात्र त्यांच्याकडून रिस्पॉन्स झाला नाही उत्तर दिलेले आहे तहसीलदार मोहोळचे जे आहेत तेच रिटर्निंग ऑफिसर आहेत अनगर नगरपंचायतीला त्यांना ते काय आम्हाला मूर्ख समजतात का महाराष्ट्रातल्या जनतेला मूर्ख समजतात मला माहित नाही पाच पन्नास पोलिसांना त्या ठिकाणी संरक्षणामध्ये ज्या उमेदवाराला अर्ज भरायची परिस्थिती निर्माण होते त्या गावामध्ये उज्ज्वला तिथे राहू शकतात का हे त्यांना चांगलं माहित आहे उज्ज्वला तिथे यांच्या जीवाला किती धोका आहे हे ओळखूनच त्यांना एवढ्या संरक्षणामध्ये अर्ज भरायची जायची परिस्थिती आली मग तुम्ही त्यांना त्यांचा त्रुटीच्या संदर्भातला अर्जामध्ये असलेल्या त्रुटीच्या संदर्भातला पत्र जे आहे ते तुम्ही उज्वला तिथे जिथे राहतात सध्या तिथे जाऊन का पोच केलं नाही त्यांना ईमेल वर का पाठवलं नाही त्यांना फोन करून तुम्ही कुठे आहात हे का विचारलं नाही इतर सगळं कम्युनिकेशन मात्र ईमेल वर केलं जातं इतर वेळेला तुम्ही फोनवर त्या ठिकाणी कम्युनिकेशन करता शौचालयाचा दाखला नाकारल्याचं पत्र ईमेल वर पाठवता मग उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जर त्याच्या अर्जामध्ये जर काही त्रुटी राहिलेल्या असतील तर त्या त्रुटीच्या संदर्भात पत्र मान्य रिटर्निंग ऑफिसरने ईमेल वरून का पाठवलं नाही किंवा उज्ज्वला तेटे यांना फोन करून त्या ठिकाणी का विचारलं नाही की तुमचा या संदर्भातलं जे पत्र आहे आणि अर्ज जो दाखल केलेला आहे त्याची जी सत्यप्रथा आहे ती कुठे पोहोचवायची ही सगळी नौटंकी आहे या लोकांनी प्रशासनातल्या लोकांनी राजन पाटील यांच्याशी मिलीभगत करून उज्वला तिटे यांचा आरजच भरला जाणार नाही याच्या करताच षडयंत्र जे केलं होतं त्याच्यातला तीन नंबरचा जर आरोपी कोण असेल तर तो तहसीलदार आहे म्हणजे रिटर्निंग ऑफिसर आहे सचिन मुळीक हेच खरे आरोपी आहेत आणि तेच खरे याला दोषी आहेत उद्या न्यायालयामध्ये या संदर्भातली सगळी चिरफाड होणार आहे बेकायदेशीर काम केलं नाही असं म्हणतात तुम्हाला किती वेळेला ईमेल वरून उज्ज्वला थेटे यांनी मतदार यादीची प्रमाणित प्रत ईमेल वरून मागितली होती का दिली नाही निवडणूक अधिकारी म्हणून तुमची जबाबदारी नव्हती तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी त्या ठिकाणी अनगरला बसलेला होता त्या रस्त्यावरून जात असताना मोहोरवरून तुम्ही अनगरला जात असताना उमेदवारी अर्ज भरला जाऊ नये म्हणून अनगरच्या प्रत्येक रस्त्यावर गाड्या तपासल्या जात होत्या एसटी मधली माणसं तपासली जात होती एवढंच काय तर गाड्यांच्या डिक्क्या सुद्धा तपासल्या जात होत्या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून या सगळ्या गोष्टीची पोलिसांना कल्पना देणं हे तुमचं कर्तव्य नव्हतं केलेला नाही जर त्यांनी माझ्याशी कम्युनिकेशन केलं असेल तर त्याच दिवशी त्यांना पोलीस संरक्षण दिलं असतं किंवा त्यांची अर्ज भरण्याची व्यवस्था केली मी स्वतः जिल्हाध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि माझ्या पक्षाच्या त्या अधिकृत उमेदवार आहेत त्यामुळं माझ्या उमेदवाराच्या करता मी त्यांच्या मोबाईलवर कमीत कमी पाच पंचवीस वेळा फोन केलेले आहेत आता जर के ते केलेले फोन त्यांनी उचललेच नाही तर त्याला आपण काहीच करू शकत नाही आणि या बाबतीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मात्र आमचे फोन उचलले आणि जिल्हाधिकाऱ्यांनी हस्तक्षेप केला म्हणूनच आम्हाला किमान शौचालयाचा दाखला आणि त्याचबरोबर मतदार यादीची प्रमाणित प्रत ही उमेदवारी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी ज्या दिवशी उजवला तिथे पाठेपाचला गेल्या त्या दिवशी अकरा साडे अकरा वाजता आम्हाला त्या ह्या प्रती मिळाल्या त्यामुळं आम्हाला ऑनलाईन अर्ज भरत असताना किंवा ऑफलाईन अर्ज भरत असताना मतदार यादीमधला क्रमांक भाग क्रमांक अनुक्रमांक जो लेटेस्ट त्या मतदार यादीमधला जो हवा असतो आमचा तो आम्हाला समजण्याचा मार्गच नव्हता मात्र जी नोटीस लावण्यात आली होती शेवटच्या दिवशी काही कल्पना आहे आम्हाला त्यात काही त्याच्या बाबतीत काही कल्पना नाही उज्ज्वला तिटे दोन वर्षापासून बाकीचं सगळं कम्युनिकेशन उज्ज्वला तिटे यांचा मतदार यादीमधलं नाव वगैरे होत त्याच्या बाबतीमध्ये उज्वला तिटे यांनी न्यायालयीन प्रक्रिया केली त्यावेळेच्या सगळ्या त्यांना नोटिसा कम्युनिकेशन त्यांच्या पुण्याच्या पत्त्यावर केल्या गेल्या म्हणजे त्यांना माहित होत बरं उमेदवारी अर्जामध्ये सध्याचा पत्ता म्हणून उज्ज्वला तिटे यांनी पुण्याचा पत्ता दिलाय ना मग तुम्ही त्या ठिकाणी बंद असलेल्या घरावर नोटीस डकवण्याचा फारस कशासाठी केला तुम्हाला फक्त कायदेशीर प्रक्रिया टेक्निकली पूर्ण करायची होती तुम्हाला रिटर्निंग ऑफिसरची सुप्रीम कोर्टाच्या निका... अनेक निकालानुसार सुप्रीम कोर्टाच्या अनेक निकालानुसार उमेदवाराचा अर्ज कुठल्याही कारणाने बाद होणार नाही याची सर्वाधिक काळजी ही रिटर्निंग ऑफिसरनी म्हणजे संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांनी घ्यायची असते त्यांच्या म्हणण्यानुसार जर सूचकाची सही जर त्या अर्जावर राहिली आहे तथाकथित म्हणा सही केलेली आहे आमच्या सूचकांना सही केलेली आहे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे की उमेदवार आणि सूचक यांच्या हातानुच हातानेच त्या ठिकाणी रिटर्निंग ऑफिसर हे अर्ज स्वीकारतायत तुमच्या समोर सूचक आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी जर अर्ज त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी सूचकाचा अर्ज सही राहिलेली आहे तुम्ही तिथल्या तिथे का नाही म्हटला सूचकाला की तुमची सही करा मुद्दा असा आहे की उमेदवाराच्या आणि सूचकाच्या सही शिवाय रिटर्निंग ऑफिसरला अर्ज स्वीकारताच येत नाही मात्र दादा जी सही होती जे तुम्ही सही केलं म्हणता मात्र सहकारांनी पत्रकारांना जे फॉर्म दाखवलं त्यावर सही नव्हती तेच तर आमचा मुद्दा आहे तोच तर आमचा आर्ग्युमेंटचा मुद्दा आहे सही कुठे गेली सई गायब कशी झाली म्हणून मी म्हटलं की याच्यामध्ये दोन गोष्टी झालेल्या असू शकतात एक जे आता पन्नास रुपयाला एक रबर मिळतं त्या रबराने पेना म्हणजे आपली जी इंक असते शाईचा पेन असतो पे किंवा बॉल पेन असतो त्याची शाई खोडणार रबर बाजारात पन्नास रुपयाच्या आत मिळतो त्यामुळे एक तर ती शाई खोडून टाकली असावी नंबर एक नंबर दोन ते पान जे आहे पूर्ण तेवढंच पान बाजूला काढून फुजोला दायची फक्त डुप्लिकेट सई मारून त्या ठिकाणी यांची सई मात्र त्या ठिकाणी गायब केलेली असू शकते त्यामुळं हा डॉक्युमेंट फोर्जरीचा विषय आहे हा फौजदारी प्रक्रियेचा सुद्धा विषय भविष्य काळामध्ये होऊ शकतो याच्यामध्ये अपराधी हे स्वतः तहसीलदार आहेत यामध्ये या कटामध्ये या तहसीलदारांनी दुष्टपणे त्या ठिकाणी ह्या सगळं काम केलेलं आहे राजे पाटील असं म्हणाले होते की मी अर्जावरती कुठलीही हरकत घेणार नाही स्वतः आक्षेप त्यांनी घेतलेला नाही मात्र एक नवीन उमेदवार उभा हो करून सरस्वती शिंदे यांनी स्वतः मान्य केला आमचा होता आणि त्यांनी आक्षेप घेतलाय म्हणजे स्वतःचं नाव पूर्ण करता दुसऱ्याच्या मार्गाने केलेलं आहे हा सगळं षडयंत्राचा भाग होता म्हणजे स्वतः राजन पटील शंभर टक्के षडयंत्र आहे हे राजन पाटील किती खोट बोलतायत हे आता सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात आला असेल राजन पाटलांनी सांगितलं की उज्ज्वला तिथे यांच्या अर्जावर मी हरकत घेणार नाही हे कधी सांगितलं उज्ज्वल तिटे यांना चार दिवस अर्ज भरण्याच्या करता हजारो अडथळे निर्माण केले त्यांना पोलीस संरक्षणात अर्ज भरायला लागला आता एकदा अर्ज भरल्यानंतर राजेंद्र म्हणतात आधी आता त्यांच्या अर्जाला हरकत घेणार नाही बरोबर मग त्यांनी काय केलं एक अजून एक नवी उमेदवार यांच्या मला सांगा नगराध्यक्ष पदाच्या करताच तीन अर्ज कसे आले उज्ज्वला तिथे तर भरला जाणार होता ते सगळ्यांना जग जाहीर होत त्यांच्या सुनेचा त्यांचा एक अर्ज होता बाकीच्या सतरा नगरसेवकाच्या करता एकही एक्स्ट्रा अर्ज नाही पण नगराध्यक्ष करता मात्र एक एक्स्ट्रा अर्ज त्यांच्या गावातून भरला गेला तो एक्स्ट्रा अर्ज का भरला गेला तर छाननीच्या वेळेला हरकत घेण्याच्या करता त्या ठिकाणी कुणीतरी असायला पाहिजे म्हणून एक्स्ट्रा अर्ज शिंदे नावाच्या महिलेचा त्या ठिकाणी भरला गेला जर मग एक्स्ट्रा अर्ज भरलेलाच होता तर उज्ज्वला तिथे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर बाद झाल्यानंतर देखील त्या अपक्ष उमेदवाराचा अर्ज वैध होता शिंदे या महिलेचा मला नाव आठवत नाही सरस्वती शिंदे सरस्वती शिंदे यांचा अर्ज हा वैध झालेला होता अपक्ष म्हणून मग निवडणूक बिनविरोध झाली होती का याचा अर्थ राजन पाटील यांच्या सुन सुनबाई या निर्वाचित झाल्यात असं गृहीत धरून आणि निवडणूक बिनविरोध झाली याचा जल्लोष कसा काय केला गेला त्याच्या करता सगळं आनंदाने नाचत कसे सुटले राजन पाटील फोगडी खेळायला लागले बाळराजे पाटील उन्मादात झाले आणि आजिंग पाटील बेधुंद झाले आणि सगळं गाव जे आहे ते आनंदाने नाचायला लागलं एवढा मोठा कुस्ती आणि आटीतटीशी लढत जिंकल्यानंतर जेवढा जल्लोष व्हायला पाहिजे त्याचा डबल जल्लोष लढतच न होता यांनी केला अजून त्या अपक्षाचा अर्ज होताना अजून अर्ज विड्रॉलची तारीख अजून संपायची आहे अजून त्यांनी अर्ज विड्रॉल केलेला नाही आहे अपक्षाने मग तुम्ही त्या ठिकाणी त्या राजन पाटील यांच्या सुनबाईचं नगराध्यक्ष झाल्याबद्दलचं अभिनंदन कसं काय करायला लागला कसा काय जल्लोष केला यावरून ही कॉन्स्पेरन्सी जी आहे हे षडयंत्र जे आहे ते अगदी स्पष्ट दिसत आहे अनगर ची नगर परिषद हा वेगळा विषय स्टे घेणं ती कशी तयार झाली आनगर हे मुळात एक खेडेगाव आहे माझं नरखेड गाव जेवढं आहे तेवढंच आनगर आहे ती नगर परिषद जी आहे ती बनवत असताना त्यांनी शेजारच्या काही वाड्या ह्या आनगरचा भाग आहेत असं दाखवलं आणि तशा पद्धतीचं त्या ठिकाणी एकत्रित करून त्यांनी ती नगर परिषद केली आता पेक्षा छोट्या नगर परिषद अनेक ठिकाणी आहेत त्यामुळं आपल्याला त्या संदर्भामध्ये वेगळ्या दिशेनं जाण्याची काय आता सध्या आवश्यकता नाही हा सध्या तुर्तासा आमच्या समोरचा विषय नाही राजन पाटील असतील किंवा राजे असतील यांनी आजी आणि शरद यांची काल माफी मागितलेली आहे दिलगिरी व्यक्त केलेली आहे याकडे कशा पद्धतीने हो राजन पाटील यांनी आदरणीय पवार साहेबांची टाका मला वाचवा म्हणून लीन होऊन चरणावर माफी मागितलेली आहे कारण पवार साहेब हे अजितदादाचे काका आहेत आणि त्यामुळं जर दादाचा कोप झाला तर जेवढं आजपर्यंत जेवढं साम्राज्य उभा केलेला आहे ते धुळीला मिळायला वेळ लागणार नाही आणि अजितदादाचा जेणे जेणे नाद केलेला आहे त्याचा पक्का नाद दादाने पुरवलेला आहे हा इतिहास असल्यामुळं पवार साहेबांच्या पुढे जर दादा कुणाचा ऐकतील तर ते पवार साहेबांच्या ना, ज्येष्ठ आणि काका या नात्यानं ना, दादा सबरीनं ना घेतील अशा अपेक्षाने त्यांनी पवार साहेबांच्या पुढे होऊन माफी मागितलेली आहे त्यांच्या माफीच्या संदर्भानं त्यांनी आमच्या नेत्यांनी काय माफ करायचं नाही करायचं हा त्यांचा प्रश्न आहे परंतु आमच्याकडे माफी नाही आम ना चुकीला माफी नाही मिळणार नाही बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद